तर दादा, माझ्या दीदीला बघितलं का तू?
अरे, पण तू कुठे राहिला?
मी इथंच कोणार्क नगरमध्ये राहतो.
बरं, तुझ्या दिदीचा फोटो दाखव ना मला.
हे बघ.
हा, हिचं नाव काय दिदीचं?
प्रिया पवार.
आणि म्हणजे घरी घरी कुठे गेली ती, माहिती का तुला काही?
नाही ना, मी कुठं बघितलं, मामाकडे बघितलं, मावशीकडे बघितलं, भेटलीच नाही.
कधीपासून गेली?
आजच सकाळीपासून.
बरं, फोन पण नाही लागत का?
नाही, फोन नाही लागत आहे ना.
अरे बापरे. आणि कॉलेजला जाते का ती?
हा, कॉलेज.
कॉलेजला पण नाही ना?
नाही.
अरे बापरे, काय करावं मग? हा, मग पोलीसला वगैरे सांगायचं, कंप्लेंट द्यायची ना?
चला सांगूया.
एक काम कर, आता सकाळपासून गेली ना?
हा.
असं जवळपास घे. आता कंप्लेंट दिली तर काय होईल मग? परत पोलीसचे वांदे, परत प्रॉब्लेम होतील.
हो.
मग ते कुठे गेली आणि काय झालं, कोण मित्र आहे का तिचे, कोण काकाकडे गेली का, असे प्रॉब्लेम होतील ना. आणि आता कुठंच नको जाऊ तू, थांब, मी सांगतो तुला काय करायचं. तिचा नंबर आहे का? हे मला नंबर दे बरं तिचा.
हम्म.
हे का?
हम्म.
एक काम कर, आता हे टाकून दे बरं नंबर. हे ना इथे टाक, टाईप कर, मी सेव्ह करतो. ओके ओके, हां, एक काम कर, आता इथं इकडे इकडे काही आणि इकडे कसं काय आलं तू बघायला लागली, शोधायला आला का?
हा, सध्या.
तिकडे एक मंदिर आहे, बघ बरं जाऊन असेल तर बघ, तिथं दोन तीन मुली बसलेल्या आहे, जाऊन बघ बरं.
हा. ठीक.
स्वप्न सारखं आहे का ठिकाणी?
काय झालं?
तुझा दादा कधीपासून बघतोय, सकाळपासून.
कोण, आदित्य का?
आदित्य कधी तुला शोधते कधीच.
जाऊ दे, त्याला खूप काळजी माझी.
त्यालाच काळजी का? बाकीच्या घरच्याला काळजी असेलच ना, म्हणून फिरतोय ना.
काय झालं, झालं काय पण तुला?
अरे पण तू का ते शोधते कधी तर मंदिरात जाऊन बसलाय तो.
तो तुझ्याकडे आला होता का? हो का? कुठे?
ते आहे आता मला काय प्रॉब्लेम काय झाला तुला?
प्रॉब्लेम तसा काही नाहीये, मलाच नाही राहायचंय तिथं म्हणून मी निघून गेले. थोडस मला खूप वैताग आला, मी निघून गेली बाहेर जरा.
म्हणजे असं घरच्याला सोडून येऊन जातो ना?
घरच्यांना सोडून कशाला जाऊ मी?
मग असं सांग.
बाहेरच गेले होते थोडा वेळ.
थोड्या वेळ सकाळपासून आता आला होता इथे शोधत शोधत.
त्याला खूप काळजी माझी म्हणून तो तुझ्याकडे आला होता का? पण तो तुला ओळखत नाही ना?
नाही नाही, तो असंच म्हणे नंबर दिला मला माहिती, तो मग मी तुला फोन केला लगेच. आणि त्याचा फोन का नाही घेतला तुम्ही?
माझा फोन कुठे राहिला बरं? तिथेच राहून गेला वाटतं,
म्हणजे त्या
गार्डन मध्ये राहिला.
त्या मित्राकडे गेली होती ना तू, बरोबर ना?
हा, मी भेटायला गेले होते त्याला.
आणि म्हणजे आज तुला काय कोण आहे कुठलं आहे माहिती आहे का तुला ते काही?
मग माहिती आहे ना मला.
म्हणजे तिच्यासाठी तो घरच्यांनाच सोडायला लागली तू?
मी फक्त त्याला भेटायला गेले होते. कुठं गेले मी?
अरे सकाळपासून गायब आहे ना तू.
कुठंच नाही गेले. सकाळपासून कशाला गायब आहे मी?
हा, तर त्याला फोन तर करायचा ना, मी सांग घरी तर फोन करायचा ना, तिकडे किती काळजी करताय.
जाऊ दे, मला नाही राहायचं तिथे.
काही प्रॉब्लेम नाही का? आणि तो एक मिनिट, कोणाच्या असं मागं लागायचं नाही.
मी कशाला कोणाच्या मागे लागू? तुला काय मी मागे लागणारी पोरगी दिसते का?
तो पोरगाचा पण तो पोरगा चांगला नाही ना, मी सांगितलं ना तुला.
तू कसं काय ओळखतो त्याला?
अरे माझ्यासोबत होता तो, मागच्या वर्षात होता, मागच्या मी ज्या कॉलेजला होतो ना त्याच कॉलेजला होता. कोणाच्या मागे कशी लागते तुला?
कशाला लागू मी कोणाच्या मागे? मी नाही लागत.
घरचे जे म्हणतील त्याच मुलाशी लग्न करायचं, माझ्या कोणाच्या मागे नाही लागायचं. आणि खरंच बघायचं तो प्रामाणिक आहे का, आपल्याला पुढे साथ देईल का, का फक्त आत्ता का आता लग्न करेल, लग्न करेल तुला सोडून देईल, मग पुढे वापस यायला तरी तोंड आहे का घरी? तू विचार कर ना डोक्याने. आणि मी काय सांगतोय, तुझा खास मित्र आहे म्हणून सांगतो, मला काही गरज नाही तुझ्या सांगायची. एवढं हा काय एवढं तू का जातो तुला काही नाही. एक काम करा, तो येईलच, जा, नाही घेऊन ये त्याला, जा. जा, जा, आणि इकडे ये.
हा ना, मी त्याला बघून येते. चल बरं.
काही निघून जाशील तिकडे तुझं नेहमी सारखं झालं का काम?
हा. थांब.